सांगलीत थरार, मित्रानेच मित्राचा गळा चिरून केली निर्घृण हत्या. सांगली. सांगली शहर हादरवून सोडणारी धक्कादायक घटना घडली आहे. विश्रामबाग परिसरातील व्हाईट हाऊस बारमध्ये दारू पिताना पिताना झालेल्या किरकोळ वादातून मित्रानेच मित्राचा गळा चिरून खून केला. या घटनेत निखिल साबळे या तरुणाचा मृत्यू झाला असून खुनानंतर आरोपी प्रसाद सुतार हा घटनास्थळावरून फरार झाला आहे. ही घटना गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास घडली. बारमध्ये दारू पिताना दोघांमध्ये वाद झाला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले आणि प्रसाद सुतार यांनी चाकू काढून निखिलच्या गळ्यावर वार केला. गंभीर जखमी झालेल्या निखिलचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि उपाधीक्षक पर्निल गिल्डा यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी तात्काळ नाकाबंदी करून आरोपीच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत. या घटनेने सांगली शहरात एकच खळबळ असून विश्रामबाग परिसरात मोठी गर्दी झाली होती. खुनाचे नेमके कारण काय? प्राथमिक माहितीनुसार दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून हा खून घडल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र पोलिसांनी सखोल तपास सुरू केला आहे. सांगली शहर पुन्हा एकदा हादरले, मित्रत्वाच्या नात्याला काळिमा फासणारी ही घटना.